नमस्कार मित्रमैत्रिणींनो, loksabha निवडणुकीच्या आता तिसऱ्या टप्प्यामध्ये उद्या म्हणजेच 7 तारखेला 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 94 जागांसाठी मतदान होणार आहे आणि यात महाराष्ट्रातल्या 11 जागा आहेत. या 11ही जागा अत्यंत महत्त्वाच्या आहेत सगळ्याच पक्षांसाठी, देशासाठीही. तेव्हा आज यावरच बोलणार आहे, या सगळ्या लढतींबद्दलच एक परामर्श घेणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रातली सगळ्यात हॉट सीट यावेळेला कुठली असेल लोकसभेची हे जर विचारलं तर कोणीही सांगेल की baramati. सगळ्यात मोठी स्पर्धा, देशाचं ज्या जागेकडे लक्ष आहे अशी baramati. इथे सुनेत्रा पवार विरुद्ध supriyasule असा सामना आहे. खरं तर पवार विरुद्ध पवार असाच हा सामना आहे. आणि baramati ही काही केवळ एक जागा नाही आहे, तर ajitpawar आणि supriyasule यांच्या राजकीय भविष्याचा निकालही याच्यातून लागणार आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची आहे. महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीही जागा महत्त्वाची आहे. काल प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सगळ्यांनी जोरदार बॅटिंग केली. अपेक्षेप्रमाणे रोहित पवार स्टेजवरच ढसाढसा रडले आणि नंतर शरद पवार यांचीही प्रकृती बिघडली अशी बातमी आली. त्यांना लवकरच बरं वाटो, पण आता या पलीकडे मी काही यावर भाष्य करणार नाही, पण फार काही आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतं हे. अर्थात याचा अर्थ एकच स्पष्ट आहे की नेक टू नेक सामना होतो आहे आणि सगळ्यात इंटरेस्टिंग सामना राहणार आहे. त्याच्याच बाजूला आहे माढा, ते पण राष्ट्रवादीसाठीचं म्हणजे शरद पवारांसाठीचं एक हे आहे. भाजपाचे रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरुद्ध शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी ही लढत होते आहे. या निवडणुकीत एकमेकांना शह आणि मात देण्याच्या खूप चाली खूप हे खेळल्या गेल्या, दोन्हीकडनं डावपेच लढले गेले, आपण पाहिलं आहे. इथला प्रचारही खूप इंटरेस्टिंग झाला आणि फाईटही तशीच होणार आहे. पुन्हा इथे नेक टू नेक स्पर्धा आहे, कोणाची बाजू वरचढ ठरेल हे आत्ता सांगणं अवघड आहे. रायगड ही दुसरी राष्ट्रवादी काँग्रेससाठी महत्त्वाची जागा आहे आणि इथे राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध उबाठा शिवसेना असा सामना होतो आहे. सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते. तटकरेंची बाजू मजबूत असली तरी गीतेही खूप चांगले उमेदवार आहे, पण आत्ता तरी तटकरेंचा पारडं जड असेल असं मला वाटतंय. महायुतीतल्या घटक पक्षांचीही मतं तटकरेंकडे जाणार आहे.
पुढची महत्त्वाची जागा म्हणजे सांगली. आता इथला महाविकास आघाडीतला जागांचा घोळ, महाविकास आघाडीत पडलेली उभी फूट, अविश्वास, विश्वास आणि उमेदवार परस्पर जाहीर होणे सगळं आपण पाहिलं. शेवटी विशाल पाटील अपक्ष म्हणून उभे राहिले आहे आणि काँग्रेसनं त्यांच्यावर काहीही कारवाई केली नाही, हे पण सूचक आहे. आणि वंचितनं पण आता विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. तेव्हा या सगळ्या तिरंगी लढतीत कदाचित संजय काका पाटील यांचा फायदा होईल अशी चिन्ह आहे. महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील तर इथे तिसऱ्या स्थानी पण जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. सांगलीच्या बाजूलाच कोल्हापूर, कलापूर, मी याबद्दल मागेही बोललेली आहे की कोल्हापूर असं उभं दोन विचारांचं शहर आहे. आता इथे छत्रपती शाहू महाराज, शाहू महाराज छत्रपती आणि संजय मंडलिक अशी थेट लढत आहे काँग्रेस आणि भाजपा यांच्यात. तर नेक टू नेक फाईट आहे. त्याच्या बाजूच्याच हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने, उबाठा, शिवसेना उबाठाचे सत्यजित पाटील सरुडकर आणि राजू शेट्टी असा तिरंगी सामना आहे. आणि सांगली कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीचा जो सगळा घोळ झाला त्याच्यात राजू शेट्टी यांनाही महाविकास आघाडीत यायचं होतं, पण त्यांचंही झालं नाही आणि वेळेवर तिथे सुद्धा उबाठाने आपला उमेदवार जाहीर केला. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात दोन जागा उबाठा लढवत आहे त्या पण या सगळ्या जागा वाटपात झालेल्या घोळानंतर त्यांचा प्रचार कितपत प्रभावी ठरतो हा प्रश्न आहे असं दिसतं आहे. तर हातकणंगलेमध्ये सुद्धा धैर्यशील पाटील किंवा राजू शेट्टी असा माझा अंदाज आहे. कोकणात खाली नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा शिवसेनेतलाच हा सामना आहे. पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे धनुष्यबाण कुठेही नाही आहे. शिवसेनेचे दोन्ही शिवसेनेचेच जुने नेते आणि एक सध्याचे विद्यमान खासदार असे लढत आहेत. आणि माझ्या दृष्टीने सरळ सरळ नारायण राणे यांचं पारडं इथे जड आहे. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांच्या विरुद्ध भाजपाचे राम सातपुते अशी लढत होते आहे. लढत अटीतटीची आहे माझ्या मते आणि माझी इच्छासुद्धा राम सातपुते यांनी यावं अशी आहे. इथे राम सातपुते यांचे चान्सेस जास्त आहेत असं मला प्रचारानंतर वाटतं आहे. साताऱ्यात उदयनराजे भोसले छत्रपती यांच्या विरुद्ध शशिकांत शिंदे असा सामना आहे. उदयनराजे यांच्या विजयाची शक्यता मला अधिक वाटते आहे. धाराशिवमध्ये उबाठाचे ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील अशी लढत आहे. नेक टू नेक फाईट आहे, काय होईल सांगता येत नाही, पण आता ओमराजे निंबाळकर यांचं पारडं मला जड वाटतं आहे. शेवटची लातूरची जागा, लातूरमध्येही सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे अशी लढत आहे. अँटी इन्कम्बन्सी खासदारांविरोधात इथे बऱ्यापैकी होती असं चित्र आहे शेतकऱ्यांमध्ये आणि मराठा आंदोलनाचा परिणामही इथे दिसेल. इथे अटीतटीचा सामना होईल आणि कठीण आहे जागा दोन्ही याच्यासाठी. अशा सगळ्या 11ही जागा या उद्याच्या फेजमध्ये आहे. या चारही जागा मित्रांनो, राज्यातल्या जे चारही पक्ष आहेत महत्त्वाचे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी यांच्यासाठी कुठेतरी अस्तित्वाची लढाई आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार यांच्यासाठी आणि इकडे कोकणामधली जर जागा गेली तर ती उद्धव ठाकरे यांच्यासाठी जवळजवळ अस्तित्वाची लढाई आहे. काँग्रेससाठी या 11 जागांमध्ये थोडंसं काहीतरी आशादायक चित्र आहे आणि भाजपातला तर सगळ्याच जागा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे, त्यांच्यासाठी सरकार बनवायचं आहे, त्याच्यामुळे त्या 11ही जागा त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि 2 टप्प्यातल्या अनुभवानंतर तिसऱ्या टप्प्यासाठी सगळ्यांनी दणकून प्रचार केलेला आहे. अनेक चांगल्या सभा या पूर्ण भागामध्ये झाल्या आहे, त्याच्यामुळे आणि मतदान जनजागृतीसुद्धा झाली आहे, त्याच्यामुळे मतदान चांगलं होईल अशी अपेक्षा आहे. आता या 11 जागांपैकी माझ्या प्रेक्षकांपैकी जे कोणी मतदार असतील इथे त्यांना माझी अक्षरशः हात जोडून विनंती आहे, मतदानाला नक्की जा आणि नोटा दाबू नका राजे हो. ज्यांना आवडेल त्यांना मत द्या, पण नोटा दाबू नका, मतदान करा. आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही सांगा. 5 वर्षात एकदाच आपल्याला हा अधिकार मिळतो आणि हे कर्तव्य बजावावं लागतं. आपण मतदानाला गेलो तरच आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी बोलण्याचा अधिकार असेल. त्यामुळे ऊन असू दे नाहीतर आणखीन काय असू दे, बाहेर निघा, मतदानाला जा, कंटाळा करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.